मंचावर उपस्थित असलेले सर्वत सन्मान्य आणि मंचासमोर समोर उपस्थित असलेले आपण सर्व सन्माननीय साहेब हा भूदरगड तालुका आहे ही भूमी निष्ठावंतांची खान आहे या भूमीत कधी गद्दारी आणि फितुरी फोपावत नाही हा इथला सगळ्यात मोठा इतिहास आहे मी समोर उपस्थित असलेली गर्दी आपल्याला सांगतेय की शिवसेनेचा साधा टावका देखील उडालेला नाही चाळीस गेले असतील पण एकशे चाळीस निवडून आणायची ताकद या शिवसैनिकांच्या खर तर आम्ही साताऱ्यावरून येता येता मध्ये पाऊस लागला अवकाळीची चर्चा चालू झाली महाराष्ट्रावर सुद्धा दीड वर्षापूर्वी असंच एक अवकाळीच संकट आलं आणि महाराष्ट्राचा म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार पाडलं गेलं लोकांना प्रचंड संताप आला त्याच्यानंतर काही दिवसात राष्ट्रवादी फुटली आणि लोक भयानक उद्विग्न झाली त्या काळी सोशल मीडियावर अनेकांनी एक ट्रेड चालवला मतदान कार्ड विकणे आहे लोकांना कळेनाच की या लोकशाहीमध्ये आता आपलं नेमकं स्थान काय आहे आपण मत दिलं कुणाला निवडून आला कोण गेला कुठं सुरत गुवाहाटी नेमकं चाललंय काय पण एक गोष्ट त्यावेळी आपण निश्चितपणे विचारात घेतली पाहिजे की मतदान कार्ड विकणे आहे असं म्हणण्यापेक्षा ज्यांनी आमच्या मतदान कार्डातून आलेल्या मताची किंमत ठेवली नाही त्यांना या मतदारांची मी किंमत निश्चितपणे दाखवून देऊ ती हिंमत या मतदारांमध्ये आहे हे सांगायची वेळ आता आली आहे खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संसदेतनं बाहेर पडले मोठे आनंदात होते आचार्य कृपलानी त्याला विचारलं की आज आनंदित आहात कारण काय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्म घेत होता आता राजा मतपेटीतून जन्माला येईल पण आचार्य कृपलाने असं म्हणाले पण आपल्या देशातली जनता गरीब अडाणी त्यांची मतं कुणी विकतही घेऊ शकत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले खरं आहे मतं विकत घेतली जाऊ शकतात पण ज्यावेळी या देशातल्या जनतेला त्यांच्या मताची किंमत कळेल त्याचवेळी हीच जनता या देशाची राजे असेल हे मात्र तितकंच नक्की आहे तो विश्वास होता खरा पण काळ बदलत गेला मतांचा सोडा मतपेट्याच पळवल्या जाऊ लागल्या त्याच्यानंतरचा काळ आला आमदार पळवले जाऊ लागले आता तर पक्षच पळवायला निघालेत कदाचित या सगळ्या गोष्टीची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना असावी म्हणून त्यांनी लिहून ठेवलंय की भले जरी सगळे नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित राहील कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे आणि माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे आज सगळ्यात मोठी उमेदीची गोष्ट अशी आहे की सर्वसामान्य माणूस साहेब ठाम आहे निश्चिल आहे त्याच्या मनामध्ये कुठलाही दुसरा विचार नाही आणि तो म्हणणंच आज ही प्रचंड गर्दी आपल्याला दिसतीय खर तर अडीच वर्षाच्या काळात मान्य आदित्य साहेब ठाकरे यांनी पर्यावरण मंत्री म्हणून कामकाज स्वीकारलं आम्ही अवकाळी बद्दल चर्चा करताना तोच विषय की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पर्यावरणासाठी काम करणारा हा पहिला पर्यावरण मंत्री आहे की ज्याच्या आधी कुणी इतकं काम केलं नसेल इतकं काम आदित्यजी ठाकरे यांनी केलंय आज ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आहे दीड टक्क्यांनी साधारणपणे टेम्परेचर वाढलंय तर एवढ्या अवकाळी सुनामी वादळ येत आहेत हे प्रमाण हळूहळू वाढत जाणार आहे त्यावेळी उद्याच्या पिढ्यांचं काय उद्याच्या भविष्याचं काय त्यामुळे या भविष्याचा विचार करणारा नेता म्हणून आदित्यजी ठाकरे यांची ओळख महाराष्ट्राला नव्हे देशाला नव्हे तर जगभर पर्यावरणाच्या जिथं जिथं परिषदा होतात तिथं तिथं आदित्य साहेबांना बोलावलं जातं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे तर इतका अभ्यास होऊन येता आज महाराष्ट्रावर महान्याय महानिष्ठा यात्रेच्या रूपानं का जातो आहे कशासाठी जातो आहे खरं तर सध्या जे चाललं आहे राजनीतीचं चाललंय शिवसेना छप्पन्न वर्ष फक्त लोकनीती करत राहिली ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे आज आपण बघितलं असेल आज शेतकऱ्यांची अवस्था नेमकी काय आहे दोन हजार तेरा साली साधारणपणे आपण जर विचार केला तर सोयाबीनचा दर सहा हजार रुपये होता दोन हजार तेवीस साली सोयाबीनचा दर चार हजार सहाशे रुपये आहे गॅरंटी दिली होती साहेब की शेतकऱ्यांचं उत्पादन आम्ही दुप्पट करू दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पादन आम्ही दुप्पट करू तेवीस गेला चोवीस आलं अजूनही शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट झालेलं नाही पण दोन हजार तेरा साली सोयाबीनचा दर सहा हजार असताना त्याच सोयाबीन तेलाचा दर होता साठ रुपये आज सोयाबीनचा दर चार हजार सहाशे रुपये आहे आणि तेलाचा दर आहे एकशे दहा रुपये म्हणजे शेतकऱ्यांच्या हातात काय पडला हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी सोयाबीनला अकरा हजार रुपये दर मिळाला होता हे आमच्या शेतकऱ्यांना माहिती असेल मंत्रिमंडळाचा पहिला निर्णय झाला आणि दोन लाखापर्यंत शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी दिली गेली विमा दिला गेला, गेला अग्रिम विमा पोहोचला झाला अवकाळी जी जी संकट आली शेतकऱ्यांच्या पाठीशी उद्धवजी ठाकरे ठामपणे उभा राहिले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब परवा काही शेतकरी पोलीस अधीक्षकांकडे गेले म्हटले आम्हाला विम्याचे पैसे मिळालेत आणि आम्हाला ते पैसे घरी नेण्यासाठी ने संरक्षण हवंय एस विचारलं किती विमा मिळाला म्हणले सहाशे अठ्ठावीस रुपये लाखो रुपये खर्च येतो शेतीला आणि विमा किती सहाशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस पाचशे अठ्ठावीस ही शेतकऱ्यांची इथली अवस्था आहे रोज दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करतायत ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राची अवस्था आहे परवा पोलीस भरती निघाली जागा होत्या सहा हजार आणि आज आले सात लाख शासनाच्या तीन विभागाच्या भरत्या निघाल्या जागा होत्या पस्तीस हजार आणि अर्ज आले तेवीस लाख बेरोजगारी संपवणार होता दोन हजार बावीस पर्यंत आज अवस्था काय आज महाराष्ट्रामध्ये रोज दोन तरुण बेरोजगारी मुळे आत्महत्या करताय ती महाराष्ट्राची आजची अवस्था आहे आज परिस्थिती काय आहे भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र अव्वल गणला गेलाय क्रमांक एक कुठं भ्रष्टाचारामध्ये काय परिस्थिती आहे पक्की घरं मिळणार होती दोन हजार बावीस पर्यंत मिळाली महागाई कमी होणार होती झाली औ परवा एक माऊली आम्हाला भेटली म्हटली पूर्वी माझे गुडघे खूप दुखायचे मला चालताना प्रचंड त्रास व्हायचा उठता बसता भयानक वेदना व्हायच्या नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं मग मी उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेतला आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते माझे गुडघे अजिबात दुखत नाहीत दोन हजार तेरा साली चारशे साठ रुपयाला सिलेंडर होतं आज ते बाराशे रुपयाला गेलंय महागाई कमी झाली कशी कमी झाली नुसत्या घोषणा होत आहेत नुसत्या घोषणा होत आहेत बाकी प्रत्यक्षात काय आहे मी नेहमी एक गोष्ट सांगतो एक छोटस खेडेगाव होतं त्या घरात एक आई आणि तिला दोन मुलं मुलाचं नाव विकास आणि मुलीचं नाव योजना त्यांच्या गावात शाळा नव्हती आईनं यो हो। विकासला शेजारच्या गावातल्या शाळेत टाकलं मुलींना त्यावेळी शिकवायची पद्धतच नव्हती पण आईनं विकासला सांगितलं तू शाळेच्या गावीच राहा जेवणाची काळजी करू नको रोज तुला घरना डबा देत जाईल योजना डबा घेऊन येईल मग विकास त्याच शाळेच्या गावात राहिला इकडं आई रोज सकाळी लवकर उठायची विकाससाठी चांगल्या चोंगल्याचा डबा तयार करायची आणि चांगल्या चोंगल्याचा तयार झालेला डबा ती योजनेच्या हातात द्यायची आणि सांगायची जा विकासला शाळेत नेऊन दे योजना तो डबा घ्यायची आणि शाळेत चालत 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 विकासच्या शाळेच्या गावाकडे निघायची पण अर्ध्या वाटेत आली की तिलाच भूक लागायची आणि मग विकाससाठी दिलेला डबा ती अर्ध्यात उघडायची त्यातलं चांगलं चुंगलं घाऊन घ्यायची आणि राहिलेला उरलेला डबा मग विकासला नेऊन द्यायची आईला वाटलं वर्षभर आपण विकाससाठी एवढ्या चांगल्या चुंगल्याचा डबा तयार केलाय विकास कसा तर झाडझूड झालेला असेल पण वर्षाच्या शेवटी विकास घरी आला विकास होतात एवढाच योजना मात्र मधल्यामध्ये खाऊन होऊन आमच्या महाराष्ट्राचं सध्या याच्यापेक्षा वेगळं काही झालेलं नाही फक्त योजना फुगल्यात नुसत्या घोषणा फुगल्यात प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात काय आलंय हा सगळ्यात मोठा चिंतनाचा आणि महत्वाचा विषय आहे आपण निश्चितपणे विचार केला असेल हे नेमकं गेल्या दीड वर्षात जे चाललंय ते का चाललंय कशासाठी चाललंय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते अडीच वर्षात महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही जाईला निघाला ते जाऊ द्या आमच्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं अर्थकारण हे दूध व्यवसायावर चालतं महाराष्ट्राचं ग्रामीण अर्थकारण दूध व्यवसायावर चालू आहे या दुग्ध व्यावसायिकांची म्हणजे दुग्ध उत्पादक संस्था शिखर संस्था निर्माण केली आणि त्याच्या मार्फत एक दुधाचा ब्रँड तयार केला ज्याला मी महानंद असं म्हणतो आज महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक संस्थेचा तो सगळा कारभार म्हणजे महानंद सुद्धा गुजरात कडे न्यायचं चाललंय इथं काही चालवायचंच नाही आदित्य साहेब म्हणताय तसे फक्त आता गुजरातला बाकी सगळं म्हणजे उद्धवजी ठाकरे तुम्हाला मुख्यमंत्री का नको होते तर तुम्हाला सगळं गुजरातला होतं म्हणून कशासाठी हे सगळं चाललं होतं आम्ही शांतपणे जर सगळा विचार केला तर तुमच्या माझ्या भविष्यातल्या पोरांच्या नोकऱ्या हिरावल्या जात आहेत रोजगार हिरावला जातोय विपन तुम्हाला आणली जाते त्यामुळे आता सजग व्हायची गरज आहे आपण निश्चितपणे लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या मनगटात तेवढी रग आणि धग निश्चितपणे आहे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या प्रत्येक घरातला एक माणूस मुंबईत आहे मुंबई त्याला रोजीरोटी देते ती मुंबई शिवसेना महानगरपालिकेच्या रूपाने चालवते म्हणून महाराष्ट्राचं चा अर्थकारण सुद्धा गतिमान होतं पण आज हीच मुंबई खिळखिळी खेड़ करायचा प्रयत्न चालू आहे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे शिवसेना मुंबईचा प्राण आहे मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे राष्ट्र बलवान करायचा असेल तर महाराष्ट्र बलवान झाला पाहिजे महाराष्ट्र बलवान करायचा असेल तर मुंबई संपन्न राहिली पाहिजे आणि मुंबई संपन्न राहायची असेल तर तिथं शिवसेनेचाच भगवा फडकला पाहिजे ही आताच्या काळाची सगळ्यात मोठी गरज आहे आज संबंध महाराष्ट्रावर तो भगवा फडकण्याची नितांत गरज आहे एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घ्यायला हवी हे शिवसेनेसाठी नाही चाललं हे महाराष्ट्रासाठी हे लोकशाहीसाठी आणि हे तुम्हाला मला तुमच्या माझ्या मताला किंमत देणाऱ्या संविधानासाठी सगळं करायचं आहे ही वेळ जर चुकली तर पुन्हा तुमच्या माझ्या दरात वेळ ठोटवायला येणार नाही हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे हे एकदा लक्षात घ्या आणि एक गोष्ट मी आवर्जून सांगतो देवगिरी पडली आणि खिलजीला वा वा वाटला तर महाराष्ट्र संपला विजयनगर पडलं आणि शत्रूंना वाटला महाराष्ट्र संपला पुरंदरचा तह झाला आणि औरंगजेबाला वाटला आता महाराष्ट्र संपला भ्याडपणे शंभूराजांना मारण्यात आलं आणि वाटला तर महाराष्ट्र संपला पण महाराष्ट्र संपला नाही महाराष्ट्र संपणार नाही पंचवीस वर्ष राजा शिवाय प्रजा लढत राहिली औरंगजेबाला याच मातीत काढलं आणि मग शांत झाली इतिहासानं सांगून ठेवलंय जो महाराष्ट्राच्या नादाला लागतो त्याचा औरंगजेब होतो महाराष्ट्र संपत नाही महाराष्ट्र संपवतो हा इथला सगळ्यात मोठा इतिहास आहे त्या इतिहासाला जाज्वल्य करत आम्हाला भविष्याच्या दिशेनं पुढे जायचं आहे साहेब छत्रपती शिवाजी महाराज पुरंदरचा तह केल्यावर औरंगजेबाकडे दिल्लीला निघाले त्यावेळी ते त्यांनी सोबत छोट्या युवराजांना म्हणजे शंभूराजांनाही घेतलं शिवाजी महाराज म्हणाले शंभूराजे आपण आतापर्यंत जिंकणं पाहिलं असेल आपण आतापर्यंत यश पाहिलं असेल पण आता सोबत आग्र्याला चला संघर्ष काय असतो हे तुम्हाला लक्षात येईल शिवाजी महाराजांबरोबर शंभूराजे आग्र्याला पोहोचले तिथं औरंगजेबाने शंभूराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि दिलेर खाना खोचकपणे राजांना विचारलं क्यू शंभूराजे हाथी इतना बडा है महाराष्ट्र में कैसा ले जाओगे तसे मना ले। दिलेर खान साहब ये हाथी तो एक जानवर है बैठकर जाएंगे नहीं तो उसको खींच कर ले जाएंगे लेकिन आपने जो हमारे किले हैं है महाराष्ट्र में है वो दिल्ली में कैसे लाओगे साहेब यांना कदाचित वाटत असेल चाळीस जण दिल्लीला शरण गेलेत पण हे चाळीस म्हणजे आमचे गड नव्हते हे समोर बसलेले आमचे बाले किल्ले आहेत तुम्ही चाळीस घेऊन गेला पण ही जनता कशी घेऊन जाईल ती जनता शिवसेनेच्या पाठीशी आहे ती उद्धवजी ठाकरेंच्या पाठीशी आहे ती आदित्यजी ठाकरेंच्या पाठीशी आहे ती लोकशाहीच्या पाठीशी आहे आणि ती ठामपणे संविधानाच्या पाठीशी आहे बस एकच सांगूया कह दो अंधेरों से कही और घर बनाले दो अंधेरो बना हाथ में रोशनी की मशाल आई है ही मशाल घेऊन पुढे जाऊया आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र संपन्न करण्यासाठी शिवसेनेचा भगवा विधानसभेवर फडकूया धन्यवाद